नमस्कार मंडळी, आज आपण माहिती करून घेऊया आपटा या झाडाची. आपटा हा वृक्ष आपल्याला माहीत असतो, तो दसऱ्याला आपण सोनं म्हणून जे दिलं जातं त्यालाच आपण आपट्याची पानं दिली गेली जातात. आपट्याला सोना म्हटलं जातं, हिंदीमध्ये कठमुली म्हटलं जातं, झिंजुरी म्हटली जातं, तर संस्कृतमध्ये याला अश्मंतक म्हणले जाते. हा वृक्ष जो आहे हा महादोष निवारक असा वृक्ष आहे. हा वृक्ष जंगलामध्ये आढळतो. वृक्ष जो आहे तो वेडा वाकडा वाढतो. पाने काहीशी कडक गर्द हिरव्या रंगाची अशी पाने असतात. फुले पिवळसर रंगाची फुले येतात आणि त्यानंतर येतात त्याला शेंगा, त्यामध्ये असतात त्या बिया. हा वृक्ष जो आहे याला अश्मंतक म्हणण्याचं कारण म्हणजे दोन कारण आहे. एक तर ह्याच्यामुळे दगड फोडून आत जातात, म्हणजे दगडाला फोडणारा म्हणजे म्हणून याला अश्मंतक म्हणतात. दुसरं असं यापासून जे औषध मिळतं ते मुतखड्यावर जर वापरलं तर मुतखडा किंवा किडनी स्टोन हा फुटतो. हा वृक्ष कफ आणि पित्त हे दोष तसेच अनेक औषधी उपयोग आहेच, त्याचबरोबर इतरही उपयोग आहे. या झाडाची जी साल असते त्यापासून दोरखंड मिळतात, यापासून टॅनिंग.